मस्त गुलाबजामुनसाठी रसरशीत आपण एक पॅक एक पॅकेट गुलाबजामुनचे घेतलेले आहे. छानपैकी याला डो लावून घेऊया, थोडे थोडे दूध टाकून. आता हे जास्त घट्ट नाही आणि जास्त सैलसर नाही, हे मध्यम आपण डो लावणार आहोत गुलाबजामुनचे. मस्त होतात ते. या प्रकारे मी थोडे थोडे दूध टाकून मळून घेतलेले पीठ. एक वाटी साखर आहे मोठी आणि दोन वाटी आपण पाणी टाकणार आहोत मस्तपैकी पाकेसाठी. आणि हा पाक एकदम असा घट्टसर किंवा एक तारी दोन तारी नाही, तेलकट तेलकट राहिला पाहिजे. आणि आता छोटे छोटे आपण गुलाबजामुनचे गोळे करून घेऊया. मस्त बघू शकता किती छान. याच प्रकारे आपण सर्व गुलाबजामुन आता गोल गोल करून घेऊया. तेलही मस्त तापलेले आहे. आता एक एक करून आपण मध्यम गॅसवर हे सर्व गुलाबजामुन तळणार आहोत.
तीन एक चपाती को हे भाऊ.
खूप छान होतात हे रेडीमेड पिठाचे. मस्त मध्यम आचेवर मी असे लालसर होईपर्यंत तळून घेतलेले आहे. आता काढून घेणार आहे प्लेटमध्ये आणि कोमट पाक्यात टाकून घेतलेले आहे. जास्त गरम नाही पाक, एकदम मस्त. आता हे दुसरं गुलाबजामुन आपण राहिलेले तळून घेणार मध्यम गॅसवर. बघू शकता किती छान मस्त रसरशीत आणि पाकही मस्त जिरलेला आहे, मुरलेला आहे त्याच्यात. घ्या मग यम्मी यम्मी गुलाबजामुन तयार झालेली आहे आपले आता.